नमस्कार, मकर संक्रांत विशेष आज आपण तिळाची मऊ आणि खुसखुशीत वडी बनवण्याची अगदी सोपी रेसिपी पाहणार आहोत. या पद्धतीने अगदी नवशिकेसुद्धा परफेक्ट वडी बनवू शकतील, कारण अगदी परफेक्ट प्रमाण मी इथे तुम्हाला सांगितलं आहे. लाडू वळत बसण्याचं आणि हाताला चटके बसण्याचं झंझट नाही. अगदी दहा मिनिटात तयार होते आणि महिनाभर आरामात टिकते. सुरुवात करू. इथे मी पाव किलो बिना पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत. वाटीने म्हणाल तर दीड वाटी साधारण हे तीळ आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत आणि दोन वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. आपण नेहमी वापरतो तोच साधा गूळ आहे हा. एका कढईमध्ये आता आपण हे तीळ जे आहेत ते भाजून घेऊयात. छान अगदी खमंग वास येईपर्यंत हे तीळ भाजून घ्यायचे. साधारण चार ते पाच मिनटं लागतात. इथे मी बिना पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही पॉलिशचे तीळही वापरू शकता. तीळ भाजले की त्याचा छान सुवास येतो आणि ते असे तडतड उडू लागतात. आपले तीळ आता भाजून झालेले आहेत. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि गार करत ठेवूया. आता शेंगदाणेसुद्धा आपण छान खमंग असे भाजून घेऊयात. तीळ आणि शेंगदाणे खमंग भाजल्यामुळे अगदी खुसखुशीत ही वडी तयार होते आणि त्यामुळे चवीलासुद्धा अप्रतिम अशी लागते. शेंगदाणेसुद्धा असे हलके डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे. आता आपले शेंगदाणे ते भाजून झालेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तीळ आणि शेंगदाणे थंड झाल्यावरती आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. सुरुवातीला मी शेंगदाणे बारीक करून घेते. पल्स मोडवरती शेंगदाणे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. एकदम फाईन पावडर नाही झाली तरीही चालेल. आता हे जे तीळ आहेत ते सुद्धा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. तीळसुद्धा पल्स मोडवरती मिक्सर चालू बंद चालू बंद असं करून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. उरलेले तीळही आपण याच पद्धतीने बारीक करून घेऊयात. अगदी कमी वेळात ही वडी तयार होते आणि खायलासुद्धा खूप छान लागते आणि महिनाभर आरामात टिकते. तीळ आणि शेंगदाणे बारीक करून झालेले आहेत. यामध्ये एक चमचा वेलची पावडर आणि अर्धा चमचा सुंठ पावडर घातलेली आहे. एका कढईमध्ये एक ते दीड चमचा तूप घेतलेला आहे. तूप वितळलं की त्यामध्ये आपण गूळ घालायचा आहे. आपण जो नेहमी गूळ वापरतो तोच साधा गूळ मी इथे घेतलेला आहे. चिक्कीचा गूळ घेतला तर वडी जी आहे ती कडक होईल, मऊ अशी होणार नाही. त्यामुळे आपल्याला साधाच गूळ घ्यायचा आहे.
आणि गूळ फक्त आपल्याला वितळून घ्यायचा आहे, आपल्याला त्याचा काही पाक वगैरे करायचा नाही आहे. जस्ट गूळ वितळला पाहिजे आणि असे हलके असे बुडबुडे त्यावर यायला लागले की आपण हे जे वाटून घेतलेलं मिश्रण आहे तीळ आणि शेंगदाण्याचं ते यात घालूयात. गॅस मी इथे कमी करून घेतलेला आहे, बंद केलेला नाही आहे. गूळ वितळल्यावरती गॅस कमी करायचा आणि त्यामध्ये मिश्रण घालून छान असं एकजीव करायचं आहे. गॅस जर बंद केला तर गूळ जो आहे तो थंड होईल आणि मग व्यवस्थित मिश्रण मिक्स नाही होणार. मिश्रण सगळं मिक्स झाल्यावरती वरून आणखीन थोडंसं एक दीड चमचा तूप घातलेलं आहे आणि आता गॅस बंद करून आपण एका तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण काढून घेऊयात. आणि उलथन्याने किंवा सपाट वाटीने असं हे थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने, म्हणजे मग आपली जी वडी आहे ती एकदम छान सेट होते. वरून थोडेसे मी अजून तीळ घातलेले आहेत आणि थोडंसं गरम असतानाच याला चाकूने असं कट करून घ्यायचं. इथे मी चौकोनी वड्या कट करून घेत आहे, तुम्हाला आवडतील त्या प्रकारे तुम्ही कट करू शकता. आणि याला साधारण पंधरा ते वीस मिनटं थंड होऊन द्यायचं. थंड झाल्यावरती हे जे आपण जे कट केले होते ते थोडंसं असं खालपर्यंत अजून कट करायचं त्याला. आणि याची अशी एक वडी मी तुम्हाला दाखवते, किती व्यवस्थित अशी वडी निघून येते बघा. आणि अगदी मऊ आणि खुसखुशीत ही वडी तयार झालेली आहे. तुम्हाला मी तोडून दाखवते, अगदी सहज तुटली जाते. हे बघा, आहे की नाही अगदी झटपट होणारी आणि सोपी अशी रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.